माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीची मतमोजणी याच ठिकाणी सुरू आहे. आपण पाहू शकतो, अ, या मतमोजणीतील पहिल्या कलानुसार अ, उपमुख्यमंत्री अजित पवार हे ब प्रवर्गातून अ, मोठ्या फरकाने विजय झाल्यानंतर आता अ, नीलकंठेश्वर पॅनलचेच अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील उमेदवार रतनकुमार भोसले हे आघाडीवर आहेत. नीलकंठेश्वर पॅनलला हा आणखी एक सुखद धक्का आहे किंवा सुखद विजयाच्या मार्गाचा एक अ, चांगला अ, त्यांना अ, संदेश मिळालेला आहे. अ, या या मतदारसंघातून अ, सहकार बचाव पॅनलचे म्हणजे चंद्रराव तावरे आणि रंजनकुमार तावरे यांच्या पॅनलचे बापूराव गायकवाड हे पिछाडीवर आहेत. अ, मिळालेल्या प्राथमिक कलानुसार रतनकुमार भोसले हे विजयाच्या मार्गावर असल्याचं सांगितलं जाते. एकूणच अ, एक ट्रेंड लक्षात घेता या ठिकाणी जो उमेदवारांचा मतदारांचा कौल आहे तो हळूहळू दिसू लागलेला आहे. सर्वसाधारण प्रवर्गामध्ये मोठ्या प्रमाणात चुरस असेल असं सांगितलं जाते, परंतु भटक्या विमुक्त जाती जमाती, अनुसूचित जाती जमाती, इतर मागास प्रवर्ग आणि महिला यामध्ये हा ट्रेंड कायम राहील अशी शक्यता व्यक्त केली जाते. एकूण पहिल्या ट्रेंडमध्ये मात्र नीलकंठेश्वर पॅनलचे दोन उमेदवार हे आघाडीवर आघाडीवर आणि एक विजयावर विजय विजयामध्ये रूपांतरित झालेले दिसत आहेत. त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार हे ब प्रवर्गातून विजय झालेले आहेत, तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून रतनकुमार भोसले हे नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार सध्या विजयाच्या मार्गावर आहेत. एकूणच एक परिस्थिती लक्षात घेता, ट्रेंड लक्षात घेता अ, इतर गटामध्ये अ, हाच ट्रेंड कायम राहील असंही अ, तिथं बोललं जात आहे. परंतु सध्या जी मतमोजणी सुरू आहे ती अनुसूचित जाती जमाती प्रवर्गाची सुरू आहे आणि त्यानुसार अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून रतनकुमार भोसले हे विजयाच्या मार्गावर आहेत.